सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
कुडाळ शहरात परप्रांतीय व्यापाऱ्यांना थारा देऊ नये असे निवेदन कुडाळातील व्यापाऱ्यांनी माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांना दिले. शहरात सध्या परप्रांतीय व्यापाऱ्यांची संख्या वाढत आहे. या विरोधात सर्वच व्यापारी एकवटले आहेत.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
परप्रांतीयांच्या विरोधात, विशेषतः व्यापाऱ्यांच्या विरोधात मोठं आंदोलन, जन आंदोलन उभारण्यास सुरुवात झालेलं. विशेषतः कुडाळमधून हे जन आंदोलन होतंय. नवीन जे फ्रँचायझी आहेत याचा विपरीत परिणाम छोटे मोबाईल व्यापारी आणि व्यावसायिक यांच्यावर आपण बघतोय. हे सगळे कुडाळ तालुक्यातील व्यावसायिक आहेत, विशेषतः शहरातील. आज 6 संघटना एकत्र आल्या आहेत. आज माजी मुख्यमंत्री नारायण राणेंची भेट घेत त्यांनी एक निवेदन दिलेले आहे. एकंदर परप्रांतीयांना जो विरोध होतो हा नेमका काय विरोध आहे? आपल्यासोबत संघटनेचे पदाधिकारी काय सांगाल? राणे साहेबांची आज भेट घेतली, नेमकं काय निवेदन देऊन मागणी केलेली आहे?
राणे साहेबांची आज आम्ही भेट घेतली आणि सांगितलं की कुडाळ शहरातल्या 5-6 संघटना गेला महिना 2 महिने या विषयावर एकवटलेल्या आहेत. त्यांनी मोठ्या प्रमाणात फ्रँचायझी आणि बाहेरून येणारे परप्रांतीय व्यापारी यांना विरोध करायचा ठरवला आहे. कारण त्यांची जी प्रणाली आहे, ती जी सिस्टीम आहे, त्यांनी आपले छोटे व्यापारी ही देशोधडीला लावण्याचा हे आहे, त्यांच्यावर उपासमारीची वेळ येण्याची शक्यता आहे. म्हणून आपला विरोध त्यांच्या बाहेरून येणाऱ्या फ्रँचायझी संकल्पनेला आहे आणि परप्रांतीय अशा प्रकारे धंदा करणार आहे. त्या प्रकारे आम्ही बरेच सगळ्या राजकीय संघटना यांना निवेदनं दिली आहेत. तशीच आम्ही आज दादांना निवेदन दिलं आणि यांना रोखण्यासाठी आपण याचा पाठिंबा मागितलेला आहे.
कुडाळमध्ये जो उठाव झाला यानंतर माणगावमध्ये काही परप्रांतीय व्यापाऱ्यांना विरोध झालेला होता, हा विरोध नेमका काय होता?
हा विरोध असाच आहे, जे काय सध्या आमचे व्यापारी ज्या किमतीला वस्तू विकतात त्याच्याही बिलो खाली जाऊन हे व्यापारी जे बाहेरून येतात ते चेन मार्केटिंगमध्ये त्यांचं कसं एकत्र परचेस असतो, मोठ्या त्यांचे 10, 15, 20, 100 दुकानं असतात. मग त्याच्या ह्याने जे आपण जे काय वस्तू आम्ही विकतो, 100 रुपयाला एखादी वस्तू विकत असतो ते 80 रुपयाला बिलो म्हणजे आमच्या खरेदीच्या खाली देतात आणि आवळा देऊन कोळा काढणे म्हणतात. ते सुरुवातीला ते अशा प्रकारे वेगवेगळे प्रलोभनं दाखवतात आणि गिराईक ओढतात आणि बाकीच्या व्यापाऱ्यांना संपवून टाकतात. ॲक्च्युली ही जी संकल्पना आहे ही मोठ्या शहरात चालणारी आहे. ही बारक्या छोट्या शहरात ज्या ठिकाणी 10-15 हजार लोकवस्ती आहे त्या ठिकाणी हे करून हे चालण्यासारखी नाही, चालण्यासारखी नाही म्हणजे ते चालू शकतात, पण बाहेर छोटा व्यापारी आहे तो ग्रासरूट लेवलचा तो संपू शकतो याच्यात. म्हणून आमचा या संकल्पनेला विरोध आहे आणि आम्ही कुठल्याही परिस्थितीत कुडाळमध्ये यांची डाळ शिजू देणार नाही.
तर मोबाईलचा विचार करता किती मोबाईल संघ एकूण व्यापारी आहेत आणि तुमची नेमकी काय मागणी आहे?
जवळपास जिल्ह्यात 200 व्यापारी आहेत आणि आज जवळपास 200 व्यापाऱ्यांचा म्हणजे मोबाईल व्यापाऱ्यांचा या फ्रँचायझीला विरोध आहे. आज कणकवली म्हणा, सावंतवाडीमध्ये त्यांचे फ्रँचायझी आहेत आले तेव्हा एक विरोध झाला नाही. आज आम्ही त्यांना कुडाळ शहरात त्यांचा पूर्णपणे त्यांना विरोध केलेला आहे.
आज त्यांना कुडाळात घालून त्यांना थांबायचं नाही. आज कोल्हापूर जिल्ह्यात त्यांची 12 शाखा आहेत, सोलापूर जिल्ह्यात 6 शाखा आहेत. आज कुडाळात जर त्यांनी 3 घातले तर उद्या तो 6 7 पण करेल. पूर्णपणे मोबाईल इंडस्ट्री त्यांना हायजॅक करायची हे त्यांचं ध्येय आहे. आणि जो मालक आहे त्याचं ब्रीदवाक्यच आहे, सबको सुलाना. मग आम्ही काय गप बसणार नाही. आमचं मुळात धोरण आहे की त्याला आम्ही येऊच देणार नाही. शेवटपर्यंत आम्ही त्याच्यावरच ॲक्शन घेणार.
तर बघायला गेलं तर मोबाईलमधला मार्जिन ऑफ मनी आहे. मार्जिन ऑफ मनी तुम्ही मोबाईल व्यवसाय आहे, मार्जिन ऑफ मनी ते कमी झालेलं आहे. 25,000चा मोबाईल एक 100 रुपये मार्जिन ठेवून विकावा लागतो. यावेळी ह्या ज्या फ्रँचायझी आहेत त्या किती दराने कमी दराने विकतायत?
ह्या ज्या रेट कमी कमी रेटने जो त्यांना रेट जो पडतो त्या रेटपेक्षा खाली ते रेट, म्हणजे आम्हाला जो रेट पडतो, समजा एक 5,000ला वस्तू पडली तर त्याच्यापेक्षा 1000-2000 रुपये कमी करून पण ते कस्टमर देतात.
नाही नाही नाही, कमी रेटचा विषय नाही आहे. मेन काय आहे, त्यांची पेपर ॲड आहे. पेपर ॲड करतात 50-60 हजाराची, आठवड्या आठवड्यात त्यांची ॲड येत असते. आम्ही ती तशी ॲड करत नाही, पण त्याच्यात पण ते काय करतात, समजा एक MRP rate असतो, समजा 10,000 माझ्याकडे किंमत आहे त्या मोबाईलची, मी 10,000नेच विकतो. मुळात आम्ही MRP कोणाला कधी सांगत नाही. MRPची असते समजा 13,000 14,000, तर ते MRPच लिहितात, MRPवर सूट म्हणून हे करतात, ॲड करतात. अशा बऱ्याचशा कस्टमरांची ती फसवणूक करतात. अशा ह्याच्यात ह्या दृष्टिकोनातून सगळ्यांना गिरायकांना ओढतात.
बरं, राणेंनी तुम्हाला, राणे साहेबांनी आता काय तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे?
राणे साहेबांना आम्ही फक्त आता विषय सांगितला, काही गडबडीत बाकी ते काय हे केलं, पण मी त्या सगळी माहिती घेतो आणि त्याप्रमाणे तुम्हाला मदत करतो असं सांगितलं.
मुंबईमध्ये राज ठाकरे आणि परप्रांतीय यांच्या विरोधात जोरदार आंदोलन छेडलं होतं. मात्र तळकोकणामध्ये हे परप्रांतीय येऊन व्यापार करतील आणि स्थानिकांच्या पोटावर हे पाय ठेवतील का, हा प्रश्न तब्बल 10 वर्षापूर्वी निर्माण झाला होता. आता मोबाईल क्षेत्राबरोबर टेलरिंग क्षेत्रामध्ये परप्रांतीय उतरू लागल्यामुळे कोकणातील विशेषतः कुडाळ तालुक्यातील हे सुरू झालेले जन आंदोलन निश्चितच तळागाळामध्ये सध्या पोहोचायला लागलेलं आहे. माजी मुख्यमंत्री नारायण राणेंची भेट घेत या संपूर्ण संघटनेने हा प्रकार रोखण्याची मागणी केलेली आहे. Cameraman Prasad Kadam sir, Bharat Kesarkar, Sindhudurg live, Kudal.